पहिल्यांदा आभार मानते आणि माझ्याबरोबर ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळाला त्यांचे अभिनंदन. सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित असलेले बॉश कंपनीचे सर्व अधिकारी वर्ग, त्याचप्रमाणे इथं उपस्थित असलेले माल्को फोरम युनियन माल्को एम्प्लॉईज फोरमचे सर्व सदस्य म्हणजे कार्यकर्ते त्यांचे, आणि इथं पुरस्कारासाठी जमा झालेले आमच्यासारखे जे काही 5 पुरस्कार्थी आहेत आणि आमचे जे काही सहकारी आहेत तिथे उपस्थित झालेले, त्या सर्वांना वंदन करते आणि माझे दोन शब्द जे काही पुढे आहेत ते मी सांगते. मी जन्म घेतला एका आईवडिलांच्या कुटुंबामध्ये की ज्यांना आई वडील नव्हते आणि ते असेच एका रस्त्यावर असलेल्या एका घराच्या ओट्यावर झोपायचे माझे वडील. तर त्यांना त्यावेळेस गावातल्या लोकांनी सांगितलं की तुम्ही कॉम्रेड माधवराव गायकवाडांकडे जा, ते तुम्हाला काही ना काही काम देतील. आणि त्यांनी तिथं त्यांना भेटले ते आणि त्यांना ऑफिस साफसफाई करण्याचं काम दिलं, आलेल्या लोकांना चहा पाणी करणं अशा प्रकारचं काम दिलं. आणि असं काम करत असताना इतका विश्वासपात्र ते त्यांनी निर्माण केली. आणि त्यानंतर त्यांचं लग्न झालं, माझा जन्म झाला आणि माझा जन्म झाल्याबरोबर मला 6 महिन्याच्या आतच कॉम्रेड माधवराव गायकवाडांना सोपवून टाकलं. म्हणजे पहिली मुलगी मी त्यांची, पण त्यांनी त्यांना सोपवून टाकले आणि त्या दिवसापासून माझं नाव साधना माधवराव गायकवाड आणि कुसुम माधवराव गायकवाड यांची मी मुलगी झाली. कॉम्रेड माधवराव गायकवाड हे या महाराष्ट्राचे निर्मितीमध्ये महत्वाचं एक योगदान असलेले व्यक्ती. संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याचे ते ठाणे येथे झालेल्या मिटिंगचे पहिले अध्यक्ष. त्याचप्रमाणे ते निन्या लढ्यामध्ये काम करत होते, निन्या सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत होते. ते राजकीय एक व्यक्तिमत्व असलं तरी सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचं फार मोठं काम होतं. असं काम ते करत असताना मला पण बाळपण ते मिळालं आणि मी पण त्या कामामध्ये सहभागी होत गेले आणि त्याचप्रमाणे त्यांच्याबरोबरही मी कामाला सुरुवात केली. पहिल्यांदा म्हणजे खंडकरी लढा जो शेतकऱ्यांचा फार मोठा लढा 60 वर्ष चालला त्यांच्या नेतृत्वाखाली, आणि त्या लढ्यामध्ये मी एक कार्यकर्त्याची भूमिका बजावली. त्याचप्रमाणे सरकार आणि माधवराव गायकवाडांचं जेव्हा वय वय होत गेला, ते 95 वर्ष वारले, जेव्हा वय होत गेला त्यावेळेस सरकार आणि त्यांच्यामध्ये जी काही मध्यस्थीची भूमिका मी बजवत होते. अशा प्रकारे काम करण्याची, शेतकऱ्यांपर्यंत सर्व सरकारने घेतलेले निर्णय पोहोचवणे, शेतकऱ्यांना मिटिंग आयोजित करणे, त्यांना तिथं उपस्थित कसे राहतील याची व्यवस्था करणे आणि त्यांना त्या लढ्यामध्ये सातत्याने एक उत्साह निर्माण करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करणे, अशा प्रकारचं काम मी त्या शेतकरी लढ्यामध्ये जवळजवळ 30, 35, 40 वर्ष करत आहे.
ते काम करत असताना या लढ्यातून जवळजवळ 25,000 शेतकऱ्यांना 1,14,000 एकर जमीन पाट पाण्याच्या हक्काचं मिळाली आणि तो फार मोठा विजय त्यावेळेस त्या लढ्यातून आला. असा लढा हा आंतरराष्ट्रीय पातळीवर लढला गेला. आंतरराष्ट्रीय पातळीवर successful story of the farmer struggle म्हणून एक लढ्याची जी स्टोरी सांगितली गेली त्याच्यामध्ये या लढ्याचं एक योगदान पण ते आहे. त्याचप्रमाणे अनाथ मुलांसाठी जे काम केलं जातं त्या कामामध्ये सुद्धा कॉम्रेड माधवराव गायकवाड अतिशय अग्रेसर होते. महाराष्ट्र राज्याची जी स्टेट प्रोबेशन आफ्टर केअर संस्था आहे त्या संस्थेचे ते जवळजवळ 15 ते 20 वर्ष अध्यक्ष होते आणि त्या संस्थेवर सुद्धा मी महाराष्ट्र राज्य स्तरावर काम केलं. आणि आता सुद्धा मनमाडमध्ये जे आमचं बालगृह आहे त्या बालगृहामध्ये 50 अनाथ मुलं राहतात आणि अशा या बालगृहामध्ये मी चेअरमन म्हणून काम करते आणि ते आपलीच मुलं असल्यासारखं आम्ही त्यांच्याशी वागतो आणि त्यांच्या सर्व गरजा पूर्ण करण्यासाठी. नंतर आफ्टर केअर म्हणजे जे मोठं होतात मुलं त्यांना निरनिराळ्या प्रकारचं प्रशिक्षण देणं, त्यांना समाजामध्ये उभं करणं अशा प्रकारचं काम आम्ही करत असतो. त्याचप्रमाणे सर्वप्रथम एक पतसंस्था आमची छत्रपती नाशिक जिल्हा, त्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही जिल्हा स्तरावर काम करत असतो. त्या काम करत असताना तिथं आम्ही शक्यतो मोठी मोठी श्रीमंतांना कर्ज देत नाही, आम्ही गरीब लोकांना कर्ज देतो. 30,000, 40,000, 50,000, ज्यांना कुणी कुठल्याही प्रकारचं त्यांच्याकडे तारण नाही, ज्यांना कुणी समाजामध्ये उभं करत नाही, अशा लोकांना पहिल्यांदा आम्ही 6 महिने आधी सवय लावतो. व्यवसायामधून 10-10 रुपये, 20-20 रुपये, 50-50 रुपये त्यांच्याकडे आमचा माणूस जातो कलेक्शनसाठी आणि ते त्यांच्यावर जेव्हा विश्वास आमचा निर्माण होतो त्यावेळेस आम्ही 30, 50, 40 हजार कर्ज देतो आणि त्यांना समाजामध्ये उभं करण्याचा प्रयत्न करतो. अशा प्रकारचं काम करत असताना आम्हाला बऱ्याच अडचणी पण निर्माण होतात, कारण पैसे ही गोष्ट म्हणजे खूप कठीण असते. पैसे एकदा मिळाले की लोक परत ते करण्याचं म्हणजे जे त्याची एक काही काही लोकांची प्रवृत्ती असते पैसे न परत, पण आम्ही त्यांना अशा प्रकारचं सारखं त्यांच्याकडे माणूस जातो, त्यांना असं एकदम कर्ज फेड करण्याची वेळ येते, त्यांच्याकडे रोज 10, 20, 50 रुपये जमा करून त्यांना समाजामध्ये उभं करण्याचा प्रयत्न करतो. असे जवळजवळ 8 ते 10 हजार जे भाजी विक्रेते असतील, छोटे छोटे दुकानदार असतील, रस्त्यावर बसणारे लोक असतील, अशा लोकांना आम्ही कर्ज पुरवठा करतो आणि त्यांना समाजामध्ये उभं करण्याचा प्रयत्न करतो. या संस्थेच्या माध्यमातून आम्ही अनेक एजंट निर्माण केले जिल्ह्यामध्ये. ते आज पोट भरतायत, ते आपलं आज कुटुंब चालवतायत. आमचे कर्मचारी आहेत बरेचसे, जवळजवळ 100-150 कर्मचारी आहेत, त्यांचं कुटुंब आज आमच्या माध्यमातून चालत आहे. आणि हे एक अशा अतिशय उत्कृष्ट काम आमच्याकडून होतं. आमचं कुठल्याही प्रकारचं आम्हाला म्हणजे आम्ही त्यांना अशी शिकवण दिली की कुठली अडचण तुम्ही निर्माण करू नका, आम्ही तुम्हाला कधी आयुष्यात कमी पडू देणार नाही. अशा पद्धतीने आम्ही त्यांना शिकवल्यामुळे ते आम्हाला तशाच पद्धतीने मदत करतात. त्याचप्रमाणे एक वसतिगृह सुद्धा मी चालवत असते. त्या वसतिगृहातून जे काही अतिशय गरीब मुलं असतात की ज्यांचे आई वडील त्यांना शिक्षण देऊ शकत नाही, अशा मुलांना जवळजवळ 25-30 मुलांना सांभाळण्याचा मी प्रयत्न करते. त्याचप्रमाणे मला जी काही आवड निर्माण झाली आहे सगळ्या सेवे करण्याची, कारण माझे आई वडील हे वृद्ध म्हणजे 95-97 वयापर्यंत जगले, त्यांचा आधार मला मिळाला. त्यामुळे त्यांचे जे सहकारी होते, माझ्या आसपासचे जे काही वृद्ध होते, आजकालच्या समाजामध्ये जे काही मुलगा सून असतात ते वृद्धांकडे लक्ष देत नाही. फार जे 10% 20% लोक असे असतील ते आपल्या आई वडिलांना चांगलं पाहतात ते, परंतु अनेक लोकांचे असे आपल्याला अनुभव येतात की ते वृद्धांकडे फारसं लक्ष देत नाही, फक्त घरामध्ये आहेत वृद्ध ते आधार व घरापुरता अशा पद्धतीने त्यांच्याशी वर्ताव करतात. परंतु अशा लोकांना सुद्धा मी घरी जाऊन मदत करते. त्यांना पेन्शन आणून देण्यासाठी त्यांना बरोबर घेऊन जायचं, त्यांना काही कपडे लागत असतील तर त्यांना आणून द्यायचे, त्यांना काही इच्छा झाली खायची तर त्यांना ते खायला आणून देणं, त्यांना जे काही त्यांच्या गरजा असतील त्या त्यांच्या पूर्ण करण्यासाठी. असं वृद्धाश्रम वगैरे मी काही काढलेलं नाही, पण त्यांच्या घरातच ते राहतात आणि त्यांच्या मुलांचा पण मी विश्वास निर्माण केलेला आहे माझ्या बाबतीत, आणि ते वृद्ध माझ्याकडनं काम करून घेतात. अशा प्रकारचं काम सुद्धा मी करण्याचा प्रयत्न करते. अशा अनेक प्रकारचे छोटी छोटी कामं माझ्या व्यवसायातून मला जे काही पैसे मिळतात ते मी स्वतःसाठी कधीच वापरत नाही, हे सगळं सामाजिक सेवेसाठी वापरत राहते. अशा पद्धतीने मी समाजामध्ये काम करण्याचा प्रयत्न करते आणि मला त्याच्यामध्ये आनंद मिळतो. कुठल्या प्रकारचं माझ्याकडे म्हणजे त्याच्यातून कुठल्या अपेक्षा न ठेवता निरपेक्ष भावनेने मी हे काम करत राहते. अशा पद्धतीने मी काम करण्याचा प्रयत्न करते. तुमच्या वेळेमध्ये मी माझं भाषण पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आहे.
धन्यवाद ताई. अतिशय निरपेक्ष भावनेने.